जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव एकोणीस एप्रिल दोन हजार एकोणीसच्या सुरुवातीला पाहूयात. कोल्हापूर आवक आहे तीन हजार नऊशे शहाण्णव क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे पन्नास रुपये. सोलापूरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे पंधरा हजार तीनशे सहा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे पन्नास रुपये. जळगाव लाल कांदा आवक आहे नऊशे साठ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे पंचवीस रुपये. पुणे लोकल कांदा आवक आहे अकरा हजार पाचशे पंच्याण्णव क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे पन्नास रुपये. पुणे खडकी लोकल कांदा आवक आहे एकोणऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक आहे तेवीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे रुपये. पुणे मोशी लोकल कांदा आवक आहे एकशे आठ क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. राहुरी उन्हाळी कांदा आवक आहे सतरा हजार नऊशे त्रेसष्ट क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे पन्नास रुपये. कोपरगाव उन्हाळी कांदा आवक आहे सोळाशे वीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे एक्कावन्न रुपये. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा आवक आहे अठरा हजार सहाशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीचे बाजारभाव अकराशे सत्त्याण्णव रुपये. पारनेर उन्हाळी कांदा आवक आहे सात हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव दहा एक हजार रुपये. गंगापूर उन्हाळी कांदा आवक आहे दोनशे सत्त्याऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. राहता उन्हाळी कांदा आवक आहे सहा हजार पाचशे अठ्ठेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे रुपये. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.